नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर शहरामध्ये 6000 रिक्षा आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 लाख रिक्षा, असं लाखो रिक्षावाल्यांचा फिटनेस संबंधी प्रश्न होता. मुंबईच्या हायकोर्टाने निर्णय देऊन दररोज 50 रुपये दंडाची आकारणी सुरुवात केली होती आणि ही दंडाची आकारणी 2016पासून म्हणजे जवळजवळ 1.5 लाख रुपये दंड अशा पद्धतीचं एक जुलमी व्यवस्था महाराष्ट्र शासनाकडनं सुरू होतं. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, ते रिक्षा विकलं तरी 20-25 हजार येणार नाही, 1.5 लाख दंड कुठनं भरणार? ही भयानक परिस्थिती असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरातल्या माणसांनी जबरदस्त आंदोलन केलं. कुठं मोर्चे झाले, कुठं संप झालं, कुठं धरणे झाले, कुठं घेराव झाला. परंतु सोलापुरातल्या बहादर रिक्षावाल्यांनी ठरवलं की वारकरीच्या ड्रेसामध्ये जाऊन गनिमी काव्याने पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्याला घेराव करू आणि जोपर्यंत शब्द देत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळं सरकारने विचार करून विधानसभेमध्ये याला कायमचा स्टे दिलेला आहे, याबद्दल सरकारचाही मी आभारी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक जटिल प्रश्नाचा निर्णय लागल्याबद्दल तमाम रिक्षावाल्यांचं, लढणाऱ्या चालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.